नमस्कार, मी मेघा देवकुळे. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूयात हेडलाईन्सवर. राष्ट्रवादीच्या उमेदवाराची अनामत जप्त होईल, मोठ्या मताधिक्याने संसदेत पुन्हा निवडून जाणार, खासदार श्रीरंग बारणे यांना विश्वास. Talk with morning walk, Dhananjay Munde यांचा भल्या पहाटेच मतदारांशी संवाद. आपला सनातन संस्थेशी काहीही संबंध नाही, काँग्रेसचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर यांचा खुलासा. खालापूर पोलिसांची धडाकेबाज कारवाई, चव्वेचाळीस लाखांचे एक किलो चारशे सत्तर ग्राम सोन्याचे दागिने जप्त. वर्ध्यात काँग्रेस आणि भाजप उमेदवारांचे अर्ज दाखल, अर्ज दाखल करण्यासाठी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी. सलग पाच दिवस साजरा केला जातो होळीचा सण, धारूर शहरात जपली जाते दीडशे वर्षाची परंपरा. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांचा सस्पेन्स कायम, परिणय फुके भाजपकडून सोमवारी अर्ज दाखल करणार. परळीत शिवजन्मोत्सव उत्साहात, तीन जोडपी अडकली विवाह बंधनात. आता बातम्या पाहूयात विस्ताराने. मावळ मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद कमी झाली आहे. शेका पक्षाचीही पूर्वीसारखी ताकद राहिली नसल्याने आपण मोठे मताधिक्य घेऊन निवडून येऊ असा विश्वास खासदार श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केला असून दोन हजार चौदा प्रमाणे यावेळीही राष्ट्रवादीच्या उमेदवाराचे डिपॉझिट जप्त होईल असा दावा करून तिसरी निवडणूकही जिंकण्याचा आत्मविश्वास बारणेंनी व्यक्त केला आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी महड येथे वरद विनायकाचे दर्शन घेतल्यानंतर बोलताना बारणे यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. दोन हजार चौदा मध्ये आपण मोठे मताधिक्य घेऊन संसदेत पोहोचलो होतो, त्यावेळी राष्ट्रवादीच्या उमेदवाराची अनामत रक्कमही जप्त झाल्याची आठवण बारणे यांनी यावेळी करून दिली.
तुम्ही दोन हजार चौदाची निवडणूक आठवा. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये आताचे जे सगळे माझ्या विरोधातले पक्ष आहेत तेच पक्ष निवडणूक लढवत होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं डिपॉझिट राहिलं नाही. शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराचा मोठ्या मताधिक्याने पराभव केलेला आहे.
मतदारसंघात आपला सतत जनसंपर्क असून लोकसभेत सर्वाधिक प्रश्न मांडून मतदारसंघातील प्रश्न आपण मागच्या पाच वर्षात मार्गी लावल्याने मतदार आपल्यासोबत असल्याचा दावा बारणे यांनी केला आहे.
दोन हजार चौदामध्ये याच मतदारसंघामधून मोठ्या मताधिक्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करून मी देशाच्या लोकसभेमध्ये गेलो होतो. या मावळच्या जनतेने मला गेल्या पाच वर्षामध्ये मोठं प्रेम खरं तर दिलेलं आहे. सर्वाधिक लोकसंपर्क या मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर देशाच्या लोकसभेमध्ये सर्वाधिक प्रश्न मांडणारा खासदार म्हणून देशाच्या लोकसभेमध्ये माझी गणना झालेली आहे. मतदारसंघामध्ये संपर्क आणि देशाच्या लोकसभेमध्ये काम या दुहेरी भूमिका बजावत असताना या संपूर्ण मतदारसंघातला मतदार हा माझ्याबरोबर या मत निवडणुकीबरोबर आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून या भागामध्ये मी काम करत असताना मावळची जनता माझ्याबरोबर राहणार आहे.
मागच्या निवडणुकीत आपण शेकापच्या उमेदवाराचा मोठा पराभव केला होता. यावेळी भाजपचे नेते रामशेठ ठाकूर आपल्या सोबत असल्याने आपण प्रचंड मतांनी निवडून येऊ असा विश्वास बारणे यांनी व्यक्त केला आहे.
शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराचा मोठ्या मताधिक्याने पराभव केलेला आहे आणि पनवेलसारख्या विधानसभा मतदारसंघामध्ये रामशेठ ठाकूर त्यावेळेस काँग्रेसमध्ये होते, आज ते भारतीय जनता पक्षामध्ये आलेत. देशामध्ये नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली पाच वर्ष सक्षमपणे सरकार या देशामध्ये काम करतंय. अनेक योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून राबवल्या गेलेल्या आहेत आणि म्हणून राज्यामध्ये असणारं देवेंद्र फडणवीस यांचं सरकार, त्याचबरोबर शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांची सरकारला असलेली साथ या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने महायुतीचा उमेदवार म्हणून मी या मतदारसंघातून विजयी होईल.
उमेदवार निवडून यावा अशी शेका पक्षाची ताकद नाही, राष्ट्रवादीची ताकद ही मावळ मतदारसंघात कमी झाल्याचा दावा बारणे यांनी केला आहे. शिवसेनेने या मतदारसंघात दोन निवडणुका जिंकल्या असून ही निवडणूकही जिंकू असा विश्वास श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केला आहे.
शेतकरी कामगार पक्षाची खरं तर या मतदारसंघामध्ये उमेदवार निवडून आणावी अशी ताकद नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची देखील या मतदारसंघामध्ये निवडणुकीमध्ये उमेदवार विजयी व्हावी अशी ताकद नाही. आणि जर डिलिमिटेशनच्या नंतरचा तिन्ही निवडणुकीचा जर आपण विचार केला तर तिन्ही निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पराभव झालेला आहे. ही डिलिमिटेशन केल्यानंतर ही चौथी निवडणूक आहे, त्याच्यामध्ये तीन निवडणुका या अगोदरच्या दोन निवडणुका ह्या शिवसेनेने जिंकलेल्या आहेत आणि आता तिसरी निवडणूक होत असताना शिवसेना पुन्हा या निवडणुकीला सामोरं जात असताना प्रचंड बहुमताने जिंकेल.
पाच वर्ष आपला प्रचार सुरू असून नवख्या उमेदवाराला प्रचार करावा लागतोय असा टोला लगावत कर्जत मतदारसंघात आपल्याला सत्तावीस हजार मताधिक्य होते. कर्जतमध्ये राष्ट्रवादीचा आमदार असला तरी आमच्यातील मतभेदामुळे त्यांचा आमदार निवडून आल्याचे स्पष्ट करत यावेळीही या मतदारसंघात आपल्याला मोठी आघाडी मिळेल असे बारणे यांनी म्हटले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या मतदारसंघामध्ये कुठेही नाममात्र राहिलेला आहे. कर्जतमध्ये जरी त्यांचा आमदार असला तरी आमच्यामध्ये असणाऱ्या मतभेदामुळेच तो आमदार झाला होता. मला दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये कर्जत विधानसभेमधून सत्तावीस हजाराचं मताधिक्य मिळालं होतं आणि माझ्या प प्रचाराची सुरुवात गेली पाच वर्ष चालू आहे. ती आज निवडणूक आहे म्हणून नाही, काही नवख्या उमेदवाराला त्याचा प्रचार करावा, ओळख करून द्यावी लागते म्हणून ती प्रचाराची सुरुवात करतात. मी गेले पाच वर्ष अनेक वेळा महडच्या विनायकाचं दर्शन घेण्यासाठी मी सातत्यानं आलेलो आहे आणि गेले पाच वर्ष सातत्यानं या परिसरामध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरातल्या विभागामध्ये माझी सातत्यानं गाठभेट नागरिकांशी, मतदारांशी होते. त्यामुळं प्रचाराची रणधुमाळी गेली पाच वर्ष चालू आहे. आता फक्त मतदाराला मतदान करायचं आहे एवढीच गोष्ट बाकी राहिलेली.
महड येथे वरद विनायकाचे दर्शन घेतल्यानंतर बारणे यांनी धाकट्या पंढरीत जाऊन विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासमवेत तालुका प्रमुख संतोष विचारे, सहसंपर्क प्रमुख विजय पाटील, khopoli शहर प्रमुख सुनील पाटील, उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, पंचायत समिती सदस्य अक्षय पिंगळे, उत्तम परबळकर, एकनाथ पिंगळे, उल्हास भुरके यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur. शारीरिक फिटनेसबद्दल अत्यंत जागरूक असलेले विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी निवडणुकीच्या धामधुमीत आपल्या दिनचर्येमध्ये बदल न होऊ देता शारीरिक फिटनेस सांभाळतच राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी टॉक विथ मॉर्निंग वॉकची क्लुप्ती साधली आहे. धनंजय मुंडे यांनी आपल्या प्रकृतीकडे विशेष लक्ष देत शारीरिक फिटनेस प्राप्त केला आहे. कितीही मोठी जबाबदारी आणि धावपळ असली तरी सकाळचा नियमित ठरलेला मॉर्निंग वॉक आणि संध्याकाळी चालणे त्यांनी सोडलेले नाही. त्यांचे स्लिम ड्रीम व्यक्तिमत्व सध्या कौतुकाचा आणि आकर्षणाचा विषय ठरला आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या धामधुमीतही आपला हा नित्यक्रम त्यांनी सुरूच ठेवला असून या माध्यमातूनही ते राष्ट्रवादी काँग्रेसचे बीड लोकसभेचे उमेदवार बजरंगआप्पा सोनवणे यांचा प्रचार करत आहेत. महादेव गीते, Sanwad Marathi live, परळी, बीड. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघासाठी नवीनचंद्र बांदिवडेकर यांची उमेदवारी पक्षाने जाहीर केली. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. परंतु नवीनचंद्र बांदिवडेकर यांचा सनातन संस्थेशी संबंध असल्याच्या बातम्या फिरू लागल्याने काँग्रेसच्या गोटात अस्वस्थता पसरली. प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी ट्विट करत चौकशी करून उमेदवारीविषयी फेरनिर्णय घेणार असल्याचे म्हटले आहे. दरम्यान नवीनचंद्र बांदिवडेकर यांनी मात्र सनातनशी कोणत्याही प्रकारचा संबंध नसल्याचं म्हटलं आहे. या सर्व घडामोडीत रत्नागिरी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रमेश कीर यांना काँग्रेसकडून उमेदवारीची ऑफर असल्याची चर्चा सुरू आहे.
मुळात तो सनातनचा कार्यकर्ता आहे हे म्हणण्यापेक्षा तो आमच्या भंडारी समाजाचा एक प्रतिनिधी किंवा घटक आहे आणि म्हणून त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम मी एक अध्यक्ष या नात्याने केलं आणि त्यासाठी तो सनातनच्या प्लॅटफॉर्मवर उभा आहे का कुठे उभा आहे हे मी पाहिलं नाही. आणि सनातनशी माझा काडी मात्राचा संबंध नाही किंवा कधी होता नाही आणि आता पुढेही नाही.
Suresh Kolgekar, Sanwad Marathi live, Sindhudurg, Vengurla. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खालापूर पोलिसांनी कारवाई करत चव्वेचाळीस लाख रुपये किमतीचे एक किलो चारशे सत्तर ग्राम सोन्याचे दागिने जप्त केले. या प्रकरणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका पंच्याहत्तर वर्षीय इसमाला ताब्यात घेण्यात आले असून एका खासगी बसमधून हे सोने मुंबई येथे नेले जात असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असल्याने पोलिसांनी नाकाबंदी आणि कोम्बिंग ऑपरेशन सुरू केले आहेत. खालापूर पोलिसांना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथून सोन्याच्या दागिन्यांची तस्करी खासगी बसमधून होणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक विश्वजित काईंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र शेलार यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. काईंगडे यांनी पोलीस ठाण्यात पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली.
काल रात्री मला माझ्या जुन्या नेमणुकीच्या ठिकाणावरनं एक इन्फॉर्मेशन खबर मिळाली होती खबऱ्याकडनं की एक ट्रॅव्हल्स बसमधनं सोन्याची अवैध वाहतूक होणार आहे. त्यानुसार रात्रगस्तीवरचे आमचे ए पी एस शेलार आणि टीमला मी तिथं सूचना देऊन नाकाबंदी करायला पाठवलेलं होतं. रात्रभर लोकांनी आमच्या नाकाबंदी करून संयमानं प्रत्येक गाडीची तपासणी सुरू ठेवली होती. आम्हाला जी टार्गेट बस होती, जे ज्या बसचा क्रमांक मिळालेला होता, ती बस साधारण पहाटेच्या सुमारास तिथं आली. त्या बसला इंटरसेप्ट करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये प्रत्येक पॅसेंजरकडं बारकाईनं चौकशी आणि विचारपूस करण्यात आली. अल्टिमेटली एका सीट नंबर एकोणीसमध्ये बसलेले जे वयस्कर इसम होता त्याला ताब्यात घेतल्यावर त्याच्या कब्जामध्ये जवळपास एक किलो चारशे सत्तर ग्रॅमच्या वर सोनं आढळलेलं आहे. त्या बाबतीत त्यांना खुलासा विचारला, स्पष्टीकरण विचारलं होतं, परंतु कुठल्याही प्रकारचं समाधानकारक स्पष्टीकरण देण्यात त्यांना यश आलं नाही. त्यामुळं शेवटी त्यांना आम्ही C R P C forty one D प्रमाणे ताब्यात घेतलेलं आहे आणि ते जे सोन्याचे आर्टिकल्स होते ते सगळे सीज केलेले आहेत आणि पुढील कारवाई त्याच्यामध्ये सुरू आहे.
खालापूर पोलिसांनी चव्वेचाळीस लाख रुपये किमतीचे एक किलो चारशे सत्तर ग्राम सोन्याचे दागिने जप्त केल्याने पोलिसांच्या कारवाईचे कौतुक केले जात आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा Sanwad Marathi live.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.
वर्ध्यात काँग्रेसने चारुलता टोकस आणि भाजपने विद्यमान खासदार रामदास तडस यांना उमेदवारी दिल्याने गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या उमेदवारीच्या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षांच्या उमेदवारीकडे कार्यकर्त्यांसह नागरिकांचे लक्ष लागले होते. दोन्ही पक्षाचे उमेदवार आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याने सकाळपासूनच वर्ध्यात आजी माजी पदाधिकाऱ्यांनी तसेच कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. काँग्रेसकडून माजी राज्यपाल स्वर्गीय प्रभाताई राव यांच्या कन्या चारुलता टोकस यांनी उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी विवेक भीमनराव यांच्याकडे सादर केला. यावेळी सुरेश देशमुख, सुधीर कोठारी, आमदार अमर काळे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. तर भाजपकडून विद्यमान खासदार रामदास तडस यांनी पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, माजी खासदार दत्ता मेघे यांच्या उपस्थितीत अर्ज सादर केला. योगेश कांबळे, Sanwad Marathi live, वर्धा. होळी हा सण संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. वसंत ऋतूमध्ये साजरा होणारा हा सर्वात मोठा सण आहे. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला हा सण साजरा होतो. किल्ले धारूरमध्ये पारंपरिक पद्धतीने होळीचा सण साजरा केला जात असून किल्ले धारूरची होळी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. बीड जिल्ह्यातील धारूर शहरात सलग पाच दिवस हा सण पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. पारंपरिक पद्धतीने ढोल ताशाच्या गजरात होळी गीत म्हणत मुख्य बाजारपेठेतून रंगांची उधळण करत मिरवणूक काढली जाते. यास चाचर असे म्हणतात. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित असतात. यावेळेत व्यापारी आपली दुकाने बंद करून मिरवणुकीत सहभागी होतात. यावेळेत मोठ्या प्रमाणावर रंगांची उधळण होत असते. नागरिक मोठ्या उत्साहाने हा रंगोत्सव साजरा करतात. विविध वनस्पतींचे मिश्रण करून थंडाई आणि भांग तयार करण्यात येते. थंडाई तसेच भांगाचा आस्वाद घेत नागरिक उत्सव साजरा करतात. गेल्या दीडशे वर्षांपासून ही परंपरा धारूर शहरात सुरू आहे.
होळी म्हटलं की फार मोठा सण धारूर शहरामध्ये साजरा केला जातो. गेल्या दीडशे वर्षापासून या ठिकाणची परंपरा आहे. जाचर नावाची या ठिकाणी फार मोठी मिरवणूक निघत असते आणि गेल्या दीडशे वर्षापासून हे धारूरकर ही परंपरा जपत आले आहेत. माझ्यासोबत आहेत काही स्थानिक नागरिक, आपण त्यांना विचारूया की काय महत्व आहे याचं. मला सांगा काय महत्व आहे?
हे पारंपरिक धार्मिक महत्त्व आहे. याला धर्माची जोड झालेली आहे आणि धर्माची जोड असल्यामुळे आम्ही येथील राजपूत बांधव, अ, विशेषतः कटघरपुरा म्हणून जे राजपूत बांधव आहे, ते आमची परंपरा दोनशे वर्षापासून ची आमची परंपरा आहे आणि आमचा सगळ्यात मोठा उत्सव हा होळी महोत्सव. आमच्या इथे दिवाळीपेक्षा सुद्धा मोठा उत्सव आम्ही या ठिकाणी होळी महोत्सव साजरा करतो. आणि या ठिकाणी आम्ही दोनशे वर्षापूर्वी पारंपरिक दर पाच दिवसासाठी दिवसातून दोन वेळेस आम्ही या ठिकाणी चाचर म्हणून जो आमचा पारंपरिक ढोलक आणि झांज सध्या भक्तिगीत आणि देशप्रेमाची गीतं या ठिकाणी आम्ही गाव गातो.
एकंदरीतच काय आहे की या ठिकाणी गेल्या दोनशे वर्षापासून राजपूत समाजाच्या एक विशिष्ट प्रकारे या ठिकाणी होळी खेळली जाते. पाच दिवस तब्बल हा सण या फार मोठ्या प्रमाणात धारूर शहरामध्ये साजरा केला जातो. संवाद मराठी लाईव्हसाठी मी हरिभाऊ मोरे, किल्ले धारूर, बीड.
Haribhau More, Sanwad Marathi live, Dharur, Beed. Lok Sabha निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने राज्यातील बहुतांश मतदारसंघातील उमेदवारांच्या नावाची घोषणा केली असली तरी विदर्भातील चर्चेत असलेल्या भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील उमेदवाराच्या नावावर अद्यापही सस्पेन्स कायम आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनेही अद्याप आपल्या उमेदवाराची घोषणा केलेली नाही. आपली उमेदवारी पक्की असल्याचे विधान परिषद सदस्य डॉक्टर परिणय फुके यांना माहीत असल्याने त्यांनी आढावा बैठकांसह सामाजिक बैठकांनाही सुरुवात केली आहे. सोमवारी परिणय फुके उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचे बोलले जात आहे. डॉक्टर परिणय फुके नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती असल्याने खासदारकीची उमेदवारी पक्की आहे असे समजून ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. राजेश कुमार तायवाडे, Sanwad Marathi live, गोंदिया. छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जन्मोत्सव सोहळा परळी शहरात शनिवारी मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. शिवसेनेचे तालुका प्रमुख व्यंकटेश शिंदे आणि शहर प्रमुख राजेश विभूते तसेच शिवसैनिकांच्या पुढाकाराने येथील मोंढा परिसरात तीन जोडप्यांचे विवाह रीतिरिवाजाप्रमाणे करण्यात आले. वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी बीड जिल्ह्याच्या खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे, वैद्यनाथ देवस्थान ट्रस्ट सचिव राजेश देशमुख आणि इतर मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून यावेळी अभिवादन करण्यात आले. दुष्काळी परिस्थितीत मुलींच्या लग्नाचा होणारा खर्च वाचावा म्हणून शिवसेनेच्या वतीने तिघांचे विवाह लावण्यात आले. या सोहळ्यात वऱ्हाडी मंडळींची सोय करण्यात आली होती. वधूवरांना संसार उपयोगी साहित्यही भेट देण्यात आले. महादेव गित्ते, Sanwad Marathi live, परळी, बीड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.